मनीषा, फरशा पुसून राहिली का तू? हो नाही, म्हटलं फरशी पुसतो, नंतर चहा पाणी करतो. देऊ काय तुम्हाला चहा करून? नाही नाही, हो दे ना ते कामं हो दे, बसतो मी बाहेर. सोमवार आहे ना आज, आज सगळे कामं करावंच लागतात. मन गेलं होतं पप्पूच्या घरून, पण आता आईच्या घरी जाऊन बी काही फायदा नाही. आता एक दिवस मी आईसोबत क्लिअर क्लिअर बोलूनच घेतो काय आहे तर. बस झालं हे मन समजावणे, संसार करणं. शांता काकूला सांगितलं होतं, शांता काकून काही रस्ता काढला नाही, शांता काकून गोष्टही नाही घेतली माई. पप्पू असा आहे, पप्पू तसा आहे सांगितलं होतं तरी. आता कोणी काय करीन, आम्हीच तेव्हा ऐकलं नाही. बोल बोल आई. माहिती का सुलोचना, मनीषा काम करून राहिली आणि तू मस्त बादशासारखी तुझ्या आईसोबत फोनवर बोलून राहिली. हा, मी काय बोलतो ते पाय पहिले तू. आई बोल, आवाज नाही येऊन राहिला. सुलोचना, माझ्यासोबत बोल पहिले. आई काय झालं? ती मनीषा काम करून राहिली आणि तू तू फोनवर बोलून राहिली. मी फोनवर बोलून राहिली, तुमच्या डोळ्यातून राहिलं काय? मी नाही करत काय काम? मला कधीच तू काम करताना दिसत नाही. एक तर झोपताना दिसतं, एक तर फोनवर बोलताना दिसतं. तुला सांगतो सुलोचना, असं आपल्या घरांनी अजिबात चालणार नाही. मनीषा कुठे गेली? मनीषा, शकुनाबाई काय चालू आहे? कुठे गेली मनीषा? धनो उभी नको ना, पाणी गिनी आण आणतो, शांततेनं सांगा. या ना सखूबाई, या या बसा. नाही नाही तसं काही नाही आहे, येतो मी पाणी घेऊन, बसा तुम्ही. सखूबाई बसा ना तुम्ही, मनीषा येते ना. शकुनाबाई बसत नाही मी, तुम्हाला आमंत्रण द्यायला आली मी. मनीषाच्या बाबानं ना रोडगेची पार्टी ठेवली वावरांदी शांताबाईच्या. या मग सगळेजण. बापरे, रोडगेची पार्टी जगन भवन ठेवली काय? वा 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 वा. मनीषा आवाज द्या ना मनीषाने. मनीषा इकडे ये बेटा. अरे आई तू कधी आली? मनीषा आताच आली मी. ना मनीषा, तुझी आणि तू नाराज वाटून राहिल्या आणि तुझी सासूबाई खुश वाटून राहिली. काय झालं मनीषा? नाही नाही काही नाही झालं आई. आई अचानक कशी काय? मनीषा त्या बाबांना माहिती आहे काय तुमचे दोघीचे लग्न झाले, खुशी खुशींदी मस्त रोडगे पार्टी ठेवली शांताबाईच्या वावरांदी. ये जो मग मस्त आहे. आई रोडगे पार्टी कधी कशी कधी माहीतही नाही केलं. नाही ना, आज सकाळीच ठरवलं त्या बाबांना. आता पाण्याचा उगार गेला त्या दिवशी करू म्हणतो. मी खुश आहे बाई, माझ्या बाबांना कार्यक्रम ठेवला तर. नाही तर माझ्या बाबा कोणत्याच कार्यक्रमात सामील होत नाहीत. चांगला आहे, करतो मग तयारी सगळी आता. चल मनीषा येतो मग मी, आमंत्रण देतो ना सगळ्याच्या घरी. चांगलाच करू ना कार्यक्रम आता. आई काही चहा पाणी काहीच घेत नाही काय? नाही नाही, दोन घरं फिरणं होतात मग त्या टायमांदी. चला शकुनाबाई येतो मग. अरे अरे सखूबाई पाणी घ्या, चहा घ्या. इवायच्या घरी आलं, इनीच्या घरी आलं, काही खाऊन पिऊन जा लागते. तसं जाणं चांगलं नाही वाटत. नाही नाही सगळं चांगलं वाटते. चला येतो मी.
आई कधी काय करते काही सांगता येत नाही आईचं. मला इकडे घरातलं टेन्शन, इकडे आईले खुशी, काय करू? शांता काकूला सांगतो, शांता काकून काही टेन्शन नाही घेतलं आतापर्यंत. मला काही नाही वाटलं, आता लय टेन्शन येऊन राहिलं मला. कसं करावं काय करावं, राहावं नाही राहावं. आई बाबाला केवढी खुशी, आता आई बाबाच्या खुशीसाठी नाही नाही मी शांता काकूची भेट घेऊन येतो आज. आणि मला वाटते सविता ताईच्या कानावर टाकावं. आता स्वयंपाक पाणी करतो आणि शांता काकूच्या घरी जातो. सविता ताई डायरेक्ट सांगून देतो मी आता. सविता ताई आहे का? सविता ताई घरी? पाय बरं गुड्डी, कोण आहे? अरे तुम्ही सविता ताईची आई आहे ना? या या काकू घरात. काकूबाई, सविताबाई, दोघी सासूने सांगायला आली मी. शांताबाईच्या वावरांदी मस्त रोडगे पार्टी आहे, या मग सहकुटुंब सहपरिवार. काकू खरंच रोडगे तर मला एवढे आवडतात, खूप आवडतात. आईले किती वेळा म्हटलं मी घरी करा घरी करा, आई गोष्टच नाही घेत. आता खाजो ना, तुला वाटत दोन वेळा जेवतो. काकू बसा ना तुम्ही. नाही नाही बसत नाही आता मी, आमंत्रण द्यायला लागते. चला मग सविता ताई, महादेव भोले पण सांगता. सखूबाई हे काय सांगा लागते मला? मी तर तुम्हाला रोडगे बी बनवू लागतो आणि तुम्हाला सगळं वांगे कापून देतो, काही काळजी नका करू तुम्ही. चला मग तुम्हाला फोनच करतो मी, काम पडलं की येतो मी. बापरे आई पाहिजे नाही तर चोरून चालल्या तसा. मी येतो बरं जेवण करायला. मग तर आता मज्जाच मज्जा. अरे आईले काय झालं? आई झोपू झोपू जात वावरातून आल्या तेव्हापासून. आई कोण झोपले आई तुम्ही? काही नाही सविता, तसं सांग टाकलं मी. नाही आई, बिमार असाल तर दवाखान्यात चला आई, तसं ना अंग टाकत तुम्ही. सांगा मला आई काय झालं? काही नाही सविता, काल वावरात गेली, वावरातलं पीक पाणी आलं, तापासून हिवतापच आलं जसं. आई काळजी नाही करा लागत, ते देवालेच काळजी असते सगळी, देव करते बरोबर करते सगळं. आई मनीषाचा फोन नाही काही नाही आई, कसं काय आहे काय आहे, मनीषा मोकळं बोलूनच नाही राहिली. मला का नाही आई मनीषाची काळजीसारखंच वाटून राहिलं. काही मनीषा आपल्यापासून लपून राहिली काय काही असंच वाटून राहिलं, कोण काय माहित. अरे हा मनीषाने मागं सांगितलं होतं, मी तर गोष्टच नाही घेतली. मनीषाने म्हटलं येशील, शांता काकून काही नाही म्हटलं. आई काय झालं? काही नाही ना सविता, मनीषाला बोलून घेऊन एक दिवस मग आपल्या घरी आणि विचारपूस करते ते सगळी. सविता तू बहीणच मोठी, तुझे कर्तव्य आहे. तू म्हणशील आताच फोन करतील, ये म्हणा आमच्या घरी. मी आई तेच विचारत होते तुम्हाला, मनीषाला आपल्या घरी बोलवा म्हणून. विचारतो पप्पू कसा आहे, शकून आता कशी बोलते काय बोलते, जेठानी कशी आहे, तिला विचारपूस नाही केली आई मी. लहान बहीण आहे आई माहिती. कर सविता कर, चल येतो मी, अंग टाकतो जरा तिकडे. अरे आई अशा कोण करू राहिले का समजून नाही राहिलं. शांते बाबा काय झालं? तू सासू कुठे गेली? आवाज दे बरं पाच मिनिटं. आई आई इकडे आई. आले काय चिंतेचे बाबा? मग काय झालं? गेलते तुम्ही पाहिले? लॉटरी लागली का? काय गोष्ट करू राहिली होई? शांती चल ना तू, तुला बोलावलं. चला चला. सविता येतो मी दुकानातून जराबर. बात आलीच. आई मला तर सांगा काय चालू आहे बाबाचं तुमचं? मग सांगतो सविता तुले. चला चिंट्याचे बाबा. काही दवाखान्यात तर चालले नाही ते चेकअप करायसाठी? राजाजी कुठे चालले तुम्ही?
मी युवा घेऊन वावरात चाललो पराठी निंद्याले. ऐक बरोबर आहे की नाही? तुला समजायला पाहिजे. विचारतं मला कुठे चालले, हाती बॅग दिसत नाही काय?
थांबा तुम्ही.
थांबशील अतिच भांडणं होतात. चल राजा चल, राणी वाट पाहून राहिली.
थांबा म्हणा, आता तुमचा पिच्छाच करतो मी. कुठे जाता कुठे नाही तर. बस झालं मला शिकवणं.
जमलं आता, आता सगळं बरोबर झालं. आता काही घरं सांगितले, काही घरं राहिले. घ्या ना म्हणा शांताराम भाऊ, तुम्हाला तर काहीच नाही म्हटलं. तुम्हाला वाटलं येशील, येईन बाईनं आपल्याला म्हटलं नाही. असं आहे सखूबाईचं काम. थांबा म्हणा तुम्ही. अजून काय झालं? सखूबाई सखूबाई करत फिरसान तुम्ही.
चल मला आता बसून चालत नाही, बाकीचे कामं करायचे पटपट. बस पाणी उघडलं की डायरेक्ट भंडारा. स्वयंपाक करून घेतो पटपट. आता भांडे कुंडे घासघूस केले की आराम करतो. तोपर्यंत बबली येते शाळे शाळेतून.
सुषमाताई आहे काय बंटी घरी?
अरे बाळूभाऊ नाही, बंटी नाही की घरी? काय म्हणत होते तुम्ही?
काम होतं बंटीसोबत. बंटी घरी आला सांगतो त्याले बाळूभाऊ आलते म्हणून.
हा सांगतो सांगतो. माय बाई या माणसाचे काही पैसे दिले नाही काय बंटी ना? सुषमाताई सखूबाई बोला बोला. माय बाई व, मला लय बरं वाटलं तुम्ही माझ्या घरी आला तर.
मग याच लागते इनबाईच्या मैत्रीण आणा तुम्ही शांताबाईच्या. सुषमाताई आम्ही मस्त रोडग्याची पार्टी ठेवली शांताबाईच्या वावरात. ये जा मग दोन दिवसानं.
अरे बापरे, ठीक आहे येता ना. पाय बसाई नाही म्हटलं मी येली, मोठ्या मानानं सांगायला आली. सांग अशी याद नाही राहत मला. सगळं लक्ष आहे बाळूभाऊच्या याच्यांदी. पैसे दिले की नाही दिले बंटीनं तर.
आई.
अरे बंटी, बंटी, त्या बाळूभाऊचे त्या पैसे नाही दिले काय रे? तो तर आपल्या घरी आलता. बंटी आहे काय, बंटी आहे काय करत काय रे? खोटं नको सांगू, खरं सांगतो. म्या पैसे दिले होते त्या पैसे त्याचे, उसने घेतले हे.
आई, तू टेन्शन नको घेऊ एवढं. बबलीचा पगार झाला की देऊन टाकू. माझ्या खर्चात गेले पैसे.
बंटी, तुला शरम वाटायला पाहिजे ना जरा. बायको कमवून राहिली, तुला सांगितलं ना धंदा पाय म्हणून कोणता ना कोणता. कोण तर कानानं चवून नाही राहिला का आता? त्या बबली समोर तुले मला बोलता नाही येत का रे? तुला अजून दिमाग नाही आला काय?
आई, एवढं बोलू नको तू, बोलून अंगाचा खका नको करू.
मला म्हणतो अजून खकाना नको करू. मी तुझ्या झाका झापूनच राहिली, झाका झापूनच राहिली. ते रिंकू होती तुला सरकी करणारी, आणि हे पोरगी तुले सज्जन भेटली की नाही, तो फायदा उचलून राहिला बंटी. बायको कमावते, नवरा निकम्मा, शोभते काय तुले? तरी मी तिचं पुढे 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 कामं करत राहतो. तिले तुझ्या भांडं फोडलं नाही पाहिजे तिनं, म्हणून मी करत राहतो. आणि तू, तुले दिमाग नाही.
आई, बस झालं ना, किती बोलशील?
पाय त्याच्या कानानं चावते काय पाय.
आई, तू आणून दे मला कोणतं काम, कोणतं बी काम करतो मी, मला कोणतंच काम नाही भेटत.
बंटी बच्चे, सकाळी इकडे गजरन करशील पडीन, रिकाम आहे रिकाम आहे म्हणून ही बबली बी तुला सोडून जाईन. असं नको करू ना. लागणं कुठे ना कुठे एखादं कपडे दुकान पाय, एखादा धंदा लाव. तुला सांगितलं ना रे, पाणीपुरीचा लाव, नाही तर कोणता लाव अजून. हं?
करतो तो मागास लागते निरा.
कधी करतो रे तू? पायता पायता दोन तीन महिने होऊन राहिले ना त्या लग्नाले. हा, कधी करतो?
बोल बोल, काही राहिलं असेल तर बोल.
बोलतो म्हणजे बोलीनच, आणि एक ठेवून द्यायला बी भेणार नाही तुले. जाय लवकर, पाहून ये कोणतं काम. बबली येते आता, अजून तमाशा नको घर घरांदी. ते बिचारी तिकडे नोकरी करते, घरी ट्युशन घ्यायचा प्रयत्न करून राहिली, धंदा करते. अजून एक पोरगी काय करीन, नवीन पोरगी. असे त्यासारखे शिकून पडले हे परेशान करून सोडतात.
माणसाले जगणं कठीण करून टाकलं घरात.
आता वापस येऊ नको, काम पाहूनच ये तू.
नाही काम भेटलं मग जाऊ काय?
कोण मर्द वास ना तू, मर्द कायले मनाची धमकी देते का तू?
तूच तर म्हणतो.
सांग, रिंकूचं तर बरोबरच होतं. किती पोराचा झाका झापतो आणि कितीक नाही. एक ऐकून तर असं वाटते आपलीच चुकी आहे झाका झापणाऱ्याची.
चिंट्याचे बाबा, तू आता खोटं बोलून राहिला काय? लॉटरी लागली नाही म्हणून? शांती, तसं नाही म्हणत तो, ज्याची आहे त्यालाच देतो म्हणते. चिंट्याचे बाबा, पण घे देव, आपल्या बाबाचं नुकसान झालं पण लॉटरी लागली पन्नास हजाराची. सांगा आता आपण काय करू? घरी एकदम सांगू सगळे येले.
शांताबाई कुठे चालल्या हो शांताबाई?
हे आली काय अजून माझ्या जखमीवर मीठ टाकायले? सखूबाई, कुठे फिरून राहिले तुम्ही?
पाय शांताबाई, आता कार्यक्रम करावा लागते म्हणजे फिरायला लागेलच ना, घरातल्या घरात तर जमणारच नाही. सुषमाताईच्या घरी गेलती ना रोडग्याची पार्टीचं सांगायसाठी. झाले आता सगळे आमंत्रण देणं झालं, कोणीच नाही सुटलं शांताबाई.
काय किती बदमाश आहे, मला दिलं सोडून. जमलं मग सखूबाई, आता एक काम आटपून गेलं तुमचं.
शांताबाई, आता माझ्यासोबत किराणा हे ते आणायला चल जा. मनीषाचे बाबा तर कोणत्याच कामात पडत नाहीत, मापाचे पैसे देऊन दिले की झालं.
बरं बरं, येईल ना मग, कधी या लागते सांगून देता पहिले. मंडळी, पण घे आता झडी पाण्याची रोडगीची पार्टी आहे बाई इनबाईची. इनबाईनं सगळेले बोलावलं, आमंत्रण दिलं घरी जाऊ जाऊ, पण इवई बुवाले नाही बोलावलं बा चिंट्याच्या बाबाले. तुम्हाला बी सांगतो, या मग तुम्ही बी रोडगीची पार्टी जेवण करायला, झडी पाण्याची मज्जा येते बरं. पण पहिले व्हिडिओ पूर्ण पहा, नवीन असाल चॅनल Subscribe करा. वाढदिवसाचं आपण नाव घेऊ. एका ताईची कमेंट आली, ताई नाराज नका हो, नाही राहिले एखाद्या वेळेस लक्ष नाव घ्यायचं. प्रियंका ननवारे ताई, तुमच्या मुलीचा वाढदिवस आहे ना, पण तुम्ही नाव नाही दिलं. आज व्हिडिओमध्ये नाव देसान कमेंट करून, उद्या तुमच्या मुलीचं नाव उद्याच्या व्हिडिओमध्ये नक्की घेईन शांताबाई. मीनाताई उज्जैनकर वर्धा, तुम्हाला पण वाढदिवसाच्या खूप खूप शुभेच्छा शांताबाईच्या परिवाराकडून. चला मग नावाची कमेंट करा, उद्या तुमच्या मुलीचं नाव नक्की उद्याच्या व्हिडिओत घेईन. चला मग व्हिडिओ पूर्ण पहा, नवीन असाल चॅनल Subscribe करा. भेटू मग नवीन विषयासोबत नवीन भागात.